पीओपी मूर्तींबाबत शासनाकडून योग्य न्याय मिळण्यासाठी महाराष्ट्र गणेश मूर्तिकार संघटना हमरापूर विभाग गणेश मूर्तिकार उत्कर्ष मंडळ तसंच महाराष्ट्र राज्यातील तसंच मुंबईमधील सर्व मूर्तिकार संघटना व गणेश मंडळांचे पदाधिकारी यांच्या जाहीर सभेचं आयोजन पेण येथील आगरी समाज हॉल येथे करण्यात आलं होतं. यावेळेस गणेशोत्सव हा हिंदूंच्या मुख्य सणातील उत्सव असल्याने तसेच लाखो गणेश मूर्तिकारांना अनेक वर्षांपासून रोजगार गणेश मूर्तीतून मिळत असल्याने पीओपी वरील बंदींबाबत शासनाकडे आपले म्हणणे यथोचित सामंजस्याने मांडल्यास शासन न्याय देईल असा विश्वास माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या मूर्तिकार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना दिला आहे. तर भाजप जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील यांनी मूर्तिकारांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी आपल्या नेहमीच सोबत आहे, मूर्तिकारांवर अन्याय होऊ देणार नाही असा विश्वास यावेळेस दिला आहे. पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे व आशिष शेलार यांच्याजवळ पीओपी मूर्ती बंदींबाबत चर्चा करण्यात आली असल्याचं यावेळेस उपस्थित राजकीय मान्यवर मंडळींकडून सांगण्यात आलं. तसंच खासदार धैर्यशील पाटील, आमदार रवींद्र पाटील यांनी प्रयत्नशील असल्याचं देखील सांगितलंय. यावेळेस मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या मूर्तिकार संघटना अध्यक्ष, पदाधिकारी यांनी शासनाविरोधात चीड निर्माण झाली आहे. पर्यावरणपूरक पीओपी मूर्ती असूनही या पीओपी मूर्तींवर बंदी घालण्यात येत आहे. शासनाने त्वरित बंदी हटवावी, नाहीतर सर्व संघटना एकत्र येऊन आझाद मैदानावर आंदोलन छेडेल असा संतप्त इशारा देण्यात आलाय. यावेळेस माजी आमदार अनिकेत तटकरे, भाजप जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील, माजी नगराध्यक्ष शिशिर धारकर, महाराष्ट्र मूर्तिकार संघटना अक्षय म्हात्रे, अशोक मोकल, हितेश जाधव, अध्यक्ष कुणाल पाटील, जयेश पाटील, मुंबई मूर्तिकार संघटना सुरेश वर्मा, प्रवीण बावनकर यांच्यासह अनेक मूर्तिकार संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
आशिषजी शेलार साहेब त्या ठिकाणी मला भेटले. आशिषजी शेलार साहेबांना मी सांगितलं की साहेब, गणपती मूर्तिकारांचा प्रश्न खूप मोठा आहे आणि या प्रश्नामध्ये आपण लक्ष देण्याची गरज आहे. त्यांनी माझ्या खांद्यावर हात मारला आणि सांगितलं, मी तुमच्या सोबत आहे. मला निश्चितपणे आज ठिकाणी सांगायचं वाटतं की आपल्याला ज्या ज्या प्रकारे राजकीय क्षेत्रातील मंडळींना भेटायचं असतील किंवा मंत्रिमंडळातल्या मंडळांना भेटून हा प्रश्न सोडवण्यासाठी जे जे काही प्रयत्न करायचे आहेत त्या प्रयत्नामध्ये सर्वप्रथम मी आपल्या सोबत राहणार आहे असे या ठिकाणी आपल्या अभिवाचन देतो. सांगावंसं अभिमान वाटतो की हमरापूर विभागामध्ये जवळपास जवळपास पंच्याण्णव टक्के मंडळी जी आहे ती या व्यवसायामध्ये गुंतलेली आहे. आज आपण पाहतो की या ठिकाणी परदेशामध्ये सुद्धा गणेश मूर्तीचा त्या ठिकाणी व्यापार होतो आणि असं होत असताना माझ्या भागातील माझ्या जवळील माणसावरती अन्याय होत असेल तर मी स्वस्थ बसणार नाही.
शासनाने आपल्या सर्वांना काही वेळापुरतं ती स्थगिती दिली आणि आपल्याला त्या वर्षी सुद्धा पीओपीची मूर्ती बनवण्याकरता आणि विक्री करण्याकरता आपल्याला त्या दरम्यान सवलत शासनाने दिली. पण आताच सर्वांनी सांगितल्याप्रमाणे खरं तर मूळ मुद्दा काय याच्यामध्ये आपण जाणं गरजेचं आहे. माझ्या आधीच्या वक्तव्याने या ठिकाणी आपल्याला संबोधित करत असताना जे काही विषय आहेत ते आपण मांडतोय, पण याच्यावर मार्ग कशा पद्धतीने काढता येईल खरं तर त्याच्यावर विचार मंथन होणं हे गरजेचं आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.